ऐन प्रजासत्ताक दिनी वांगणी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांच्या विरोधात नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस. विशेष म्हणजे उपोषणाला बसलेल्यांपैकी अक्षय पिरकड आणि ईश्वर शेलार हे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, तर राहुल वाघमारे हे माजी सदस्य आहेत. लोकनियुक्त सरपंच वनिता आढाव यांनी ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप उपोषणाला बसलेल्या सदस्यांनी केलाय. डस्टबिन, डस्ट पावडर खरेदी, लाकूड खरेदी, ट्रॅक्टर ट्रॉली खरेदी अशा अनेक कामांमध्ये ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाला आहे. यासोबतच कर पावती लावणे यासारख्या विविध कामांमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालाय आणि विशेष म्हणजे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना याबाबत पुसटशीही कल्पना नाही. त्यामुळे आता आमरण उपोषणाचा हत्यार उचललेल्या ग्रामपंचायत सदस्यांना कितपत यश मिळतं हे पाहावं लागणार आहे. सरपंच वनिता आढाव यांच्यावर काही दिवसांपूर्वीच लाचलुचपत विभागाने कारवाई देखील केली होती. जोपर्यंत ही कारवाई सुरू आहे, चौकशी सुरू आहे, तोपर्यंत त्यांना पदापासून दूर ठेवण्यात यावं अशी मागणी सुद्धा उपोषणकर्त्यांनी केली आहे.
अ, कारण तेच की आम्ही मागील दोन वर्षापासून दहा टक्के आणि पंधरा टक्के या निधीचा झालेला अपार, त्याबरोबरच ग्रामसेवक आणि सरपंच यांनी ग्रामपंचायतील दप्तरामध्ये केलेली छेडछाड अजूनपर्यंत तेच प्रकरण चालू आहे. मागच्या वेळेस पण ते झालं, तेच आतासुद्धा तेच चालू आहे. अँटी करप्शनच्या केसमध्ये जे प- पुरावे अ, होते ते पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी नवीन पुरावे तयार करायला घेतले, म्हणून त्याच्यासाठी आम्ही अ, उपोषणाला बसत आहोत.
हं, हं, हं. कोणकोणत्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असं तुमचं म्हणणं आहे?
भ्रष्टाचार वांगणी ग्रामपंचायत सर्व सर्व खात्यांमध्ये, पाणी पुरवठा असो किंवा ग्रामनिधी असो, पंधरा वित्त आयोग असो, नागरिक सुविधा असो, सर्व कामांमध्ये भ्रष्टाचार झाला आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जेवढी कामं चालू आहेत, तेवढं सगळ्या कामांमध्ये भ्रष्टाचार चालू आहे सध्या.
साधारण किती भ्रष्टाचार, किती रक्कम किती आहे?
रक्कम अंदाजे सांगू शकत नाही, पण परंतु र भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर भ्रष्टाचार बा खरंच जर ज्या अधिकाऱ्यांची इच्छा असेल त्यांनी भ्रष्टाचार बाहेर काढला तर खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बाहेर निघेल.
काय काय मागणी काय तुमची?
आमची मागणी हीच आहे की लवकरात लवकर दोषींवरती कारवाई झाली पाहिजे. लवकरात लवकर ज्यांनी अ, खोटे दस्तावेज तयार केले आहेत किंवा अ, ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी जे प्रोसिडिंग किंवा याच्यामध्ये छेडछाड केलेली आहे, अ, त्यांनी अपार केले आहे, त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आपण आता ऑडिट रिपोर्ट बघितला, त्याच्यामध्ये नेमकं काय निष्पन्न झालेलं आहे?
ऑडिट रिपोर्टमध्ये ऑडिटरांनी स्पष्ट निर्देश केले आहेत की ग्रामपंचायतमध्ये पूर्ण अ, ग्रामपंचायतीच्या व्यवहारामध्ये अनियमितता आहे. त्याचप्रमाणे अ, ठेकेदारांचे अ, हित जोपासण्यासाठी त्यांनी व्यवहार केलेले आहेत. अ, त्याबरोबरच कोणतेही टेंडरवरती सह्या नसताना, कोणतेही टेंडर नसताना, टेंडर सह्या नसतात म्हणजे टेंडर हे बॅकडेटेडच बनवलेले आहेत सगळे, ते आम्हाला सुद्धा माहिती आहे.
टेंडरच काढलेलं आहे.
आमचा तोच आक्षेप होता की टेंडर बॅकडेटेड बनवलेले आहेत, आज पण ते तेच चालू आहे त्यांचं. सगळं सर्व ग्रामपंचायत दप्तरामध्ये त्यांची छेडछाड चालू आहे. ग्रामपंचायत कस्टडी त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते त्यांना हवं तसं ते दस्तावेजामध्ये ते फेरबदल करतात.
काय ग्राम म्हणजे शहरातील कोणत्या वस्तू आहेत ज्याच्यामध्ये असं भ्रष्टाचार झाल्यासारखं तुम्हाला वाटतं?
शहरातील सर्व गोष्टीपासून म्हणजे मूलभूत सुविधांपासून, त्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये भ्रष्टाचार आहे, ग्रामनिधीमध्ये भ्रष्टाचार आहे, इवन ग्रामपंचायतमध्ये खरेदी ज्या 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 गोष्टी खरेदी केल्या जातात त्या गोष्टींमध्ये भ्रष्टाचार होतो. इवन ख रस्त्यावरती नागरिकांसाठी जी खडी टाकली जाते त्या खडीवरती भ्रष्टाचार झालेला आहे, खुर्च्यांचा भ्रष्टाचार झाला आहे, ट्रॅक्टरांच्या ट्रॉल्यांच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, विद्यार्थ्यांना दप्तरं घेतली त्या दप्तरांच्याच भ्रष्टाचार झाला आहे. स म्हणजे आणि म्हणजे जेवढ्या गोष्टी सांगू ना, ग्रामपंचायतीमध्ये जेवढे व्यवहार झाले ते पूर्ण व्यवहारामध्ये भ्रष्टाचार आहे, हा आमचा आरोप आहे.
भ्रष्टाचार झालेला आहे इथे दोन वर्षापासून प- चाललेला आहे.
हं, हं,
आम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा विचारणा विचारणा केली त्यावेळेला आम्हाला उत्तर काही मिळालं नाही आहे.
हं,
प्रत्येक वेळेला आम्ही प्रश्न जे मांडले ते आमचे प्रश्न दाबले गेलेले आहेत आणि प्रोसिडिंगमध्ये जे विषय येतात ते अफरातफर होत जाते आणि पंधरा टक्के, पाच टक्के, दहा टक्क्यांमध्ये अफरातफर होत आलेली आहे आजपर्यंत.
हं. मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे आम्हाला न्याय मिळावा आणि अ, जोपर्यंत म्हणजे सुनावणी होईत नाही कोणत्या गोष्टीची तोपर्यंत पदावरून मॅडमला साईडला ठेवण्यात यावा.